नमस्कार. तर आज आपण बनवणार आहोत इन्स्टंट जिलेबी, झटपट होणारी जिलेबी. तर त्यासाठी मी इथं या वाटीनं दीड वाटी साखर घेतलेली आहे आणि या वाटीनंच आपल्याला दीड वाटी पाणी घालायचं आहे. आता आपल्याला गॅस चालू करून घ्यायचा आहे. तर आपल्याला गॅस आता आपल्याला फुलच ठेवायचा आहे. आपल्याला याचा पाक बनवून घ्यायचा आहे. एक तारी किंवा दोन तारी पाक बनवायचा नाही, थोडासा असा दाटसर पाक आपल्याला बनवायचा आहे. त्यानंतर मी इथं तीन छोट्या विलायच्या घेतलेल्या आहेत, त्याचे तोंड फोडून असे आपल्याला घालायचे आहेत यामध्ये. ही साखरसुद्धा विरघळलेली आहे आणि उकळी आलेली आहे पाकाला. तर यामध्ये आपण पाच ते सहा केशरच्या काड्या घालूया. केशर ऑप्शनल आहे. यामध्येच आपण जिलेबीचा कलर घालूया, फूड कलर. आपल्याला आणखीन दोन ते तीन मिनिट हा पाक शिजवून घ्यायचा आहे. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण आज जिलेबी बनवणार आहोत. अगदी कोणालाही बनवता येईल अशा प्रकारे आज आपण जिलेबी बनवणार आहोत. आपल्याला दोन बोटाच्या मध्ये असं थोडंसं दाटसरपणा येईपर्यंत आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. आपला पाक तयार झालेला आहे जिलेबीचा. अशा प्रकारे आपला पाक तयार झालेला आहे. अगदी चार ते पाच मिनिटात हा पाक तयार होतो, जास्त टाईम लागत नाही पाकाला. तर आता आपण गॅस बंद करून हा पाक साईडला ठेवून देऊया. आता आपण जिलेबीचा घोल बनवून घेऊया किंवा बॅटर. तर मी इथं एक वाटी मैदा घेतलेला आहे, मी चाळून घेतलेला आहे मैदा. यामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धा इनोचं पाऊच. त्यानंतर एक चमचा आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. त्यानंतर मी इथं चार चमचे दही घेतलेलं आहे, ते घालायचं आहे आपल्याला. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण हे हातानंच मिक्स करून घेऊया.
हाताने व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे बॅटर भिजवून घ्यायचं आहे. आपल्याला एकदम पाणी नाही घालायचं, थोडं थोडंच पाणी घालायचं आहे आपल्याला. मी सुरुवातीला पाऊण वाटी पाणी घेतलं होतं, आपल्याला आणखीन थोडंसं पाणी लागणार आहे. एकदम पाणी जर घातलं तर पातळ होईल आपलं बॅटर, त्यामुळे थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे मिक्स करायचं आहे. व्यवस्थित आपल्याला हे बॅटर मिक्स करायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला या वाटीनं एक वाटी पाणी घातलेलं आहे मी. आपल्याला हे एक ते दोन मिनिट आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे बॅटर. अशा प्रकारे आपल्याला तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपलं बॅटर झालेलं आहे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही आहे. आपल्याला व्यवस्थित हे फेटून घ्यायचं आहे. आपल्याला एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला हे पीठ फेटायचं आहे. दोन मिनटं फेटल्यामुळं आपलं बॅटर असं स्मूथ झालेलं आहे, असं व्यवस्थित झालेलं आहे बॅटर. आता मी इथे एक सॉसची बॉटल घेतलेली आहे. तर यामध्ये आपल्याला हे बॅटर घालून घ्यायचं आहे. मी इथे सर्व बॅटर ह्या बॉटलमध्ये भरून घेतलेलं आहे. त्याला आपण आता झाकण लावून घेऊया. झाकण आपल्याला एकदम पॅक लावायचं आहे. तर आपण बघूया, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपलं बॅटर झालेलं आहे. आता आपलं तेलसुद्धा गरम झालेलं आहे. तर आता आपण जिलेबी करायला घेऊया. तेलसुद्धा आपलं गरम झालेलं आहे. सुरुवातीला आपल्याला हाईटवर तेल गरम करून घ्यायचं आहे. एकदम असं कडकडीत तेल गरम करायचं आहे. तर आता आपण यामध्ये जिलेबी घालून घेऊया.
अशी मस्त आपली जिलेबी होत आहे. आता आपण पलटी करून घेऊया. मस्त जिलेबी आपली झालेली आहे. आपल्याला जास्त लाल नाही करायची. व्यवस्थित दोन्ही साईडकडून आपली जिलेबी अशी तळलेली आहे. आपण काढून घेऊया. आता तळलेली जिलेबी आपण लगेचच आपण तयार करून घेतलेल्या पाकामध्ये घालूया. व्यवस्थित आपल्याला या पाकामध्ये एक मिनिटभर जिलेबी ठेवायची आहे आणि लगेचच काढून घ्यायची आपल्याला. आता आपल्याला लगेचच काढून घ्यायची आहे. आता आपण पाकातून जिलेबी काढून घेतलेली आहे. तर आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. अशी मस्त आपली जिलेबी झालेली आहे. तर बाकीसुद्धा आपल्याला अशा प्रकारेच करून घ्यायची आहे. तर दुसरीसुद्धा बॅच आपण अशा प्रकारेच बनवून घेऊया. आपल्याला एका वेळेस तीन ते चारच जिलेबी सोडायच्या आहेत. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता गरमागरम आपली इन्स्टंट जिलेबी तयार झालेली आहे. अगदी सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. माझी आजची ही रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.